नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत पापलेटचं लाल सार. त्यासाठी आपण इथे पापलेट मस्त एक असं कापून घेतलेलं आहे. पापलेटचं डोकं, पापलेटचं शेपूट आणि पापलेटच्या पोटाकडचे जे काही भाग आहेत म्हणजे जे काही आपण तुकडा करून घेतलेले आहेत हे आपण सारामध्ये घेतलेले आहेत आणि बाकीचे जे तुकडे आहेत म्हणजे बाकीचे जे पापलेटचे काप आहेत ते आपण फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत. तर आता पापलेटचं सार बनवण्यासाठी आपण पहिले या पापलेटमध्ये कोकम आगळ घेणार आहोत, म्हणजे आपल्या पापलेटला म्हणजे मच्छीला वैस वास यायला नको म्हणून इथे आपण घेतलेला आहे हा कोकम आगळ. कोकम आगळ पण आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे आपण सर्व कोकम आगळ यामध्ये घेतलेला आहे. आता आपण हे सर्व कोकम आगळ आहे हे मस्तपैकी या तुकड्यांना मिक्स करून घेऊयात, म्हणजे जो काही मच्छीचा वैस वास असतो हा सर्व निघून जातो. तुम्ही लिंब पिळून घेतलात तरी सुद्धा चालेल. आपण इथे आता कोकम आगळ सुद्धा सर्व तुकड्यांना लावून घेतलेला आहे. तर आता ह्या तुकड्या आपण बाजूला ठेवूयात आणि पापलेटचं सार बनवण्यासाठी लागणारी जी ग्रेव्ही असते, जे मसाले असतात ते बनवून घेऊयात. पापलेटची ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण इथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, खोबरा घेतलेला आहे आणि इथे ना आपण हे मिरच्या घेतलेल्या आहेत. या अख्ख्या या मिरच्या आपण पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत, मिरच्या, धणे आणि इथे आपण दालचिनी आणि मिरी घेतलेली आहे. म्हणजे हे मसाले आपल्याला मिक्सरमध्ये चांगले बारीक करता येतील. आणि मसाल्यांमध्येच आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, आपला आगरी कोळी गरम मसाला घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे. तर हे सर्व मसाले आणि हे आपण सर्व पदार्थ घेतलेले आहेत, हे आपल्याला चांगलं मिक्सरमध्ये ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर आपण पहिले कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरा आणि मिरची ह्यांचं पहिलं मिक्सरमध्ये चांगलं वाटण करून घेऊया. इथे आपण आता हा मस्तपैकी असा सार तयार करून घेतलेला आहे. हे आपण जे वाटण बघितलं होतं ते सर्व आपण मस्तपैकी असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व वाटण बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सर्व मसाले, कांदा, लसूण, टोमॅटो आणि मिरची वगैरे घेऊन पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि छान अशी आपली इथे ही मसाल्यांची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण ही ग्रेव्ही फोडणीला देऊन मस्तपैकी पापलेटचा लाल सार तयार करून घेऊया. इथे आपण सार बनवण्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे आणि आपली इथे कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. कढई चांगली तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. इथे आपण दोन ते तीन चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे हिंग. आपण इथे पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हिंग चांगला तडतडल्यानंतर आपण जी ग्रेव्ही म्हणजे आपण जो वाटण करून घेतलेला आहे तो वाटण तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे आता सर्व वाटण मिक्स करून घेतलेलं आहे. वाटण तेलामध्ये घेतल्यानंतर आपल्याला तो मस्तपैकी असं तेलामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आपण आता या वाटणामध्ये थोडं पाणी घेणार आहोत, म्हणजे छान असा आपला इथे रस्सा तयार होईल. ह्यामध्ये आपण आता पाणीसुद्धा घेऊयात.
यामध्ये आपण पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढा सार हवा आहे ना तेवढा तुम्ही त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आपण आता मस्तपैकी असा पाणीसुद्धा ह्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. वाटण करताना ना टोमॅटो आणि मसाला आणि मिरची जर एकत्रित घेतली ना तर मस्तपैकी असा लाल रंग येतो. तुम्हाला जर मिरची नको असेल तर नाही घेतली तरीसुद्धा चालेल, मिरचीच्या ऐवजी मिरची पावडर घ्या. पण आपण इथे वाटण करण्यासाठीच मिरचीसुद्धा घेतलेली आहे आणि मसालासुद्धा आपण वाटणामध्येच बारीक करण्यासाठी घेतलं होतं, म्हणून छान असं आपल्या इथे वाटणाला लाल रंग आलेला आहे. पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि मस्तपैकी असं आपल्या इथे पापलेटच्या सारसाठीचं वाटणसुद्धा तयार आहे. आता आपण ह्याला ना एक उकळी काढून घेऊयात. त्यासाठी आपण ह्यावर आता झाकण ठेवून घेणार आहोत. ह्यावर आपण आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेतोय, म्हणजे छान अशी आपल्या इथे साराला उकळी येईल. इथे आपले आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपण आता ह्यावरचं झाकणसुद्धा काढून घेतोय. आपण आता इथे सारावरचं झाकण तर काढून घेतलेलं आहे आणि पहा मस्तपैकी अशी आपल्या साराला उकळी आलेली आहे. तर आपण मस्तपैकी आता आपण सारामध्ये पापलेट सोडून घेऊयात. इथे आपण आता एक एक करून पापलेटच्या तुकड्या सारामध्ये सोडून घेणार आहोत. आपण सारामध्ये पोटाकडचा भाग, शेपट आणि डोक्यांचाच भाग घेतलेला आहे. बाकीच्या तुकड्या आपण फ्राय करण्यासाठी घेतलेल्या आहेत. त्यापैकी अशा आपल्या साराला तरीसुद्धा सुटलेली आहे आणि त्यामध्ये आपण आता तुकड्यासुद्धा सोडून घेतलेले आहेत सर्व. इथे आपण सारामध्ये आता पापलेट सोडून घेतलेला आहे. सोबतच आपण आता कोकमसुद्धा यामध्ये घेऊयात. इथे आपण हे कोकम घेतलेलं आहे, तर इथे आपण कोकमच्या फोडी यामध्ये सोडून घेतोय. इथे आपण चार ते पाचच कोकमच्या फोडी घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्यावर दोन ते तीन मिनिटांसाठी परत एकदा झाकण ठेवून मस्तपैकी एक उकळी काढून घेऊयात. इथे आपण परत एकदा झाकण ठेवून घेतोय आणि मस्तपैकी एक उकळी काढून घेतोय, म्हणजे छान अशा आपल्या इथे पापलेटचे तुकडेसुद्धा शिजतील आणि मस्तपैकी अशा आपल्या इथे पापलेटचा लालसार तयार होईल. इथे आपले आता दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि आपल्या साराला सुद्धा मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. तर आपण ह्यावरचं झाकण आता काढून घेऊयात. इथे आपण आता झाकण तर काढून घेतलेलं आहे आणि पहा मस्तपैकी असा आपला इथे पापलेटचा सार तयार झालेला आहे. पापलेटसुद्धा मस्त असे शिजलेले आहेत. तर ह्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात.
इथे आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. आपण मीठ आधीसुद्धा घेतलं होतं वाटणामध्ये, त्यामुळे आपण इथे चवीपुरतंच मीठ घेतलेलं आहे. मिठासोबतच आपण इथे घेतलेली आहे भरपूर सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. पापलेटच्या रश्श्यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण जास्त असेल तर खूप छान असा सुगंध येतो. इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि पहा मस्तपैकी असा झणझणीत आपला इथे पापलेटचा लालसार तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.